तुकाराम ठाकूर वयाला आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे. प्रेक्षक जरा बाजूला बसा, झेंडा दिसला पाहिजे. गणेश सावंत खालापूर यांचा हेल्मेट बिंजरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद. आणि नंदू भोईर या ठिकाणी आले, त्यांचा या ठिकाणी स्वागत आहे, धन्यवाद. बऱ्याच दिवस आम्ही हेल्मेटला बसून ठेवला होता, पण आज हेल्मेट पळाला भरपूर. कैलासवासी कालराम कृष्णा डुकरे आश्रय यांच्या गुन्हा कॉमेडी 100 रुपये आल्या, धन्यवाद. डोंगराच्या आई प्रसन्न कैलासवासी कालराम डुकरे बिंजरच्या गुलालाचा मानकरी यांच्या गुन्हा.
ओम साईराम प्रसन्न उकुरल्याना जोर झाले. हाई गावठी प्रसन्न ऋतुराजेश मध्ये पोयंजे पनवेल. हा साजन ड्रायव्हर, प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी, चला आपल्या गाडीवर चला.
चला प्रवीण ड्रायव्हर खाली चला गाडी आणण्याकरता.
बघा तिकडे सुंदर गाडी निघाली. जाकीर उर्नुस करण्याकर पिंपळपाडाकरांचा शंभू निघाला, शंभू सोबत निघाला मोईन रईस बापसेकर सावेले यांचा वजीर. सुंदर गाडी पाळणारे वजीर आणि शंभूची गाडी आजच्या मैदानात. इकडे सुद्धा सुंदर गाडी पाळणारे हर्ष संदीप भोईर, अनिल तुळशीराम भोईर, डोंबिवली देवीचा पाडा. गाड्याने बघा सुंदर शरद चालू आहे. तिकडे रेल्वे इंजिन पळतोय, रेल्वे इंजिन सोबत चिक्क्या पळतोय. इकडे गुरु आणि रुद्रा पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी रुद्रा ग्रुप चिंचवलीकरांचा रुद्रा पळाला, रुद्रा सोबत पळाला तनिष मनीष माली चौकरांचा गुरुभाई. बिंजोरचे गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन. हाय गावठी प्रसन्न भडवल्यानं जोर झाले सायरस ग्रुप लाखरन. हा साजन ड्रायव्हर चला, कल्पेश पाटील भालिवडे यांच्या रंगाच्या गाडीवर चला. साजन ड्रायव्हर पिंपळोली, कल्पेश पाटील भालिवडे यांच्या रंगाच्या गाडीवर चला.
चला उमेश मते बिंजरच्या गुलालाचं मानकरी, धन्यवाद. चौक हातनोली.
हा वासराय माता प्रसन्न आकाश अशोक जाधव मुलगाव आणि ओवी राजेश राऊत पडलेगाव यांचा यमराज आणि बुलट बिंदोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल 100 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
शिवराज मावकर लोणावळा यांची गाडी पायथ्यावर चालली बघा.
शिवराज मावकर लोणावळे कुस्ती जंबीदार यांची गाडी पायथ्यावर झाली बघा.
आणि चैतन्य गुरुनाथ शेठ मशने शेलो.